फक्त एवढंच होतं का का तिथं जे स्ट्रक्चर, तिथं जे कॉम्प्लेक्स, तिथं जे बिल्डिंग, मोठमोठाले बिल्डिंग ते बनत आहेत, त्या धन्ना सेठाला फक्त फायदा पोहोचवण्यासाठी ते मूर्ती वेसला तोडण्यात आलेलं आहे.
जालना नगरपालिकेने तोडलेले 400 वर्षापूर्वीची मूर्तिवेश पुन्हा बांधण्यासाठी जालन्यात MIM पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन. MIM पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना महानगरपालिका कार्यालयावर काढला मोर्चा. जोरदार घोषणाबाजी करत केला जालना महानगरपालिका प्रशासनाचा निषेध. श्रीमंतांचे अतिक्रमण झाकून ठेवत गरिबांचे अतिक्रमण काढण्याचे काम जालना महानगरपालिका प्रशासन करत आहे, MIMचे जालना जिल्हाध्यक्ष शेख माजिद यांचा आरोप. जालना नगरपालिका प्रशासनातर्फे तोडण्यात आलेली 400 वर्षापूर्वीची मूर्तिवेश पुन्हा बांधण्याच्या मागणीसाठी जालन्यात MIM पक्षाने धरणे आंदोलन केलंय. आज जालना येथील MIM पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना महानगरपालिकेवर मोर्चा काढत तोडण्यात आलेली मूर्तिवेश पुन्हा बांधण्याची मागणी केली. जालना महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. यामध्ये भेदभाव होत असून श्रीमंतांचे अतिक्रमण झाकून ठेवत गोरगरिबांचे अतिक्रमण काढण्याचे काम जालना महानगरपालिका प्रशासन करत असल्याचा आरोप MIM पक्षाचे जालना जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी केला आहे. आज आम्ही धरणे आंदोलन केलंय, उद्या जालना महानगरपालिका कार्यालयात जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नसल्याची प्रतिक्रिया शेख माजेद यांनी दिली आहे. यावेळी MIM पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जालना महानगरपालिका प्रशासनाचा निषेध केला आहे. दिलेल्या निवेदनावर नमूद करण्यात आले आहे की जालना शहरातील 400 वर्षे जुनी ऐतिहासिक धरोहर मूर्तिवेसला जमीनदोस्त करून आज 2 वर्षे पूर्ण होत असलेली असून अद्यापपर्यंत मूर्तिवेसचे कोणतेही कार्य चालू करण्यात आलेले नाही. प्रशासनातर्फे अनेक पुढाऱ्यांतर्फे वारंवार जनतेला सांगण्यात आले की मूर्तिवेसचे पुनर्निर्माण करण्यात येणार आहे, अशी खोटी आश्वासने देऊन जनतेची दिशाभूल करण्यात येत आहे. कादराबाद आस्थानाचे व टांगा स्टँड येथील बडेपीर आस्थानाचे बांधकाम लवकर करण्यात यावे. वक्फ मिलकियतवर असलेला 200 वर्षापूर्वीचा कादराबाद आस्थाना कोणतेही कारण नसताना अतिक्रमणाच्या नावाखाली तोडण्यात आले, जे की बेकायदेशीर आहे. सगळी कागदपत्रे असून सुद्धा काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या ऐतिहासिक धरोहर श्रद्धेचे ठिकाण यांनी जाणीवपूर्वक लक्ष करण्याचे काम चालू आहे. कादराबाद आस्थानेला तसेच टांगा स्टँड येथील आस्थानेला कायदेशीर अधिकृत करून तात्काळ बनवून नागरिकांच्या धार्मिक भावनेचा आदर करावा, असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. शहरामध्ये दिवसेंदिवस कुत्र्यांचा हमला लहान मुलांवर, मोठ्यांवर होताना दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्रशासनातर्फे यावर लवकर कठोर कारवाई करत या कुत्र्यांची नसबंदी करून सदरील भटक्या कुत्र्यांना शहराबाहेर करावे. नळाला शुद्ध पाणी, शहरातील स्वच्छता आदी समस्येवर पालिकेचे लक्ष वेधण्यासाठी MIMच्या वतीने धरणे आंदोलन देण्यात आले असून या धरणे आंदोलनामध्ये MIM पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जालना MIM पक्षातर्फे आपल्या शहरातील ऐतिहासिक मूर्तिवेसला जालना नगरपालिकेतर्फे तोडण्यात आलं. त्याच्यानंतर कादराबाद असताना, टांगा स्टँड असताना आणि सध्या अतिक्रमणची मोहीम चालू आहे. या अतिक्रमणच्या मोहीममध्ये श्रीमंताचं अतिक्रमण झाकून ठेवण्याचं काम आणि गरिबाचा जे गोरगरीब पोटभरू कष्टकरी लोक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याचं काम सध्या जालना शहर महानगरपालिकेतर्फे चालू होतं. याचा निषेध म्हणून आज जालना MIM पार्टीतर्फे आम्ही एक धरणे आंदोलन इथं ठेवलेलं होतं. सर्वात आधी मूर्तिबेसचं प्रकरण, मूर्तिबेस हा एक ऐतिहासिक 400 वर्षपूर्वी जुनी धरोहर आपल्या शहरात होती. काही कारणास्तव वरचा भाग हा तुटलेला होता. वक्फ बोर्डातर्फे ऑडिट करण्यात आलं की इंजिनियरांनी रिपोर्ट दिली होती शहर महानगरपालिकेला की बाबा खालचा स्ट्रक्चर जे आहे ते मजबूत आहे, तुम्ही वर स्ट्रक्चर बनवू शकतात. त्या अनुषंगाने तत्कालीन नगराध्यक्ष यांनी 50 लाख रुपये त्याला मंजूर केले होते. आमदार साहेबांनी प्रसारमाध्यमासमोर येऊन सांगितलं की 50 लाख रुपये आम्ही नगरपालिकातर्फे दिले आणि 50 लाख रुपये मी माझ्यातर्फे देतोय. 1 करोड रुपयाचा निधी आम्ही त्याच्यासाठी ठेवलेला आहे आणि लवकरच हा मूर्तिवेस आपल्यासमोर बनवून तयार होणार आहे. तर मी त्यांना विचारू इच्छितो, एक प्रश्न माझा त्यांना असा आहे की काय कारण आहे अद्यापपर्यंत मूर्तिवेसचं कामसुद्धा चालू झालेलं नाही, काही डॉक्युमेंटसुद्धा त्याची पूर्तता केलेली नाही. फक्त एवढंच होतं का का तिथं जे स्ट्रक्चर, तिथं जे कॉम्प्लेक्स, तिथं जे बिल्डिंग, मोठमोठाले बिल्डिंग ते बनत आहेत, त्या धन्ना सेठाला फक्त फायदा पोहोचवण्यासाठी ते मूर्तिवेसला तोडण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही जनतेला आश्वासन दिलं आहे तर ते आश्वासन तुम्ही कधी कुठपर्यंत आणि कधी ते तुम्ही पूर्ण करणार आहेत हे आपण उत्तर द्यावेत. याच्यानंतर कादराबाद असताना स्वतःची प्रॉपर्टीवर त्याचा PR card आहे आणि तो स्वतःच्या प्रॉपर्टीवर बनवलेला आहे, परंतु काय कारण आहे की कादराबाद असताना तुम्ही रात्री येऊन, बेरात्री येऊन आपल्याला पोलीस प्रोटेक्शनची काही तिथं गरज नव्हती, ती सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं नव्हतं, तरी तुम्ही ते रात्री येऊन जे तर तुम्ही कादराबाद असताना तोडलं, टांगा स्टँडचं असताना तोडलं, मामा चौकमधील दर्गा तोडली तुम्ही. आणि हे सगळे अतिक्रमण जर तुम्ही अनधिकृत म्हणत असाल तर आज हिंदू मुस्लिम सर्व समाजाची आस्था त्यांच्यासोबत जोडलेली आहे. कुठं ना कुठं शहर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक पैसे घेऊन दादागिरी करताना दिसून येत आहेत आणि ही दादागिरी MIM खपून घेणार नाही. आज आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे, उद्या आम्ही महानगरपालिकेच्या आतमध्ये जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाहीत.